नमस्कार, welcome to mom's kitchen. मी कल्पना. आज मी बनवत आहे दुधी भोपळ्याचे एकदम स्वादिष्ट असे पुऱ्या. एक अख्खा भोपळा आपण कवळं असं घेऊन त्याची साल काढलेली आहे आणि त्याची साईडचे दोन्ही बाजू आपण असे कट करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हा भोपळा खिसून घ्यायचा आहे. भोपळ्याची भाजी करताना किंवा भोपळा कधीही वापरताना तुम्ही याचा थोडासा तुकडा खाऊन बघायचा. जर कडू असेल तर तो भोपळा वापरायचा नाही. हे बघा, अशा प्रकारे मी इथे एक अख्खं भोपळा असं घेतलेलं आहे. बिया असतील तर बिया काढून टाकायच्या, पण जेणेकरून जाऊ कवळी अशी तुम्हाला भोपळा घ्यायचा आहे. इथे 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेत आहे आणि 1 वाटी इथे तांदळाचं पीठ घेत आहे आणि अजून 1 वाटी आपण इथे ज्वारी आणि बाजरी आणि नाचणी असं मिक्स पीठ घेत आहोत. इथे तुम्ही तुमच्या घरी जे जे काही पीठ आहे ते तुम्ही इथे वापरू शकता. नुसते गव्हाचे पिठाचेही पुऱ्या खूप छान होतात. 1 वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे 1 चम्मच owa असं थोडंसं घासून टाकायचं आहे आणि इथे आपण टाकत आहोत चवीपुरतं मीठ. खूपच टेस्टी असे हे पुऱ्या होतात. मुलांना डब्यामध्येही तुम्ही हे देऊ शकता. इथे जिरं टाकलेलं आहे 1 चम्मच आणि आता आपण इथे टाकत आहोत हळद आणि तिखट. आवडीनुसार तुम्ही इथे तिखट कमी जास्त करू शकता. आणि आता आपण इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, 5-6 हिरव्या मिरच्या अशा तोडून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि हे आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेत आहोत. हे आता आपण ह्या पिठामध्ये टाकूया. ह्या पुरी गरम जेवढे चांगले लागतात तेवढे थंड झाल्यावर पण हे खूपच छान लागतात, म्हणून मुलांच्या डब्यामध्ये तुम्ही हे पुरी देऊ शकता. असे दुधी भोपळ्याची भाजी वगैरे मुलं खात नाहीत, पण ह्या प्रकारे तुम्ही हे त्यांच्या पोटात जाईल असं हे पदार्थ आहे. हे बघा, आपण हे भोपळ्याचं खीस ह्याच्यात टाकत आहोत.
खूपच पौष्टिक आणि स्वादिष्ट असे ह्या पुऱ्या बनतात. आणि इथे थोडंसं आपण तेल टाकूया आणि आता आपण हे मळून घेऊया. आधी हे खीस आहे त्याच्यामध्येच आपण आधी पीठ मळून घ्यायचं, वाटल्यास तर मग थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. आणि मस्त ह्या पिठाचं आपण एकत्र असं एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आवडल्यास like करा, share करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर subscribe करा, डिसलाईकही करू शकता. हे बघा, अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेत आहे. हे बघा, असं मस्त हे पीठ मळून तयार झालेलं आहे. एकदा नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. आपण असं थोडंसं इथे तेल लावून घेत आहोत, म्हणजे पीठ असं सुकणार नाही म्हणून आपण इथे थोडंसं तेल लावलेलं आहे. हे आपण जेव्हा मळून घेतो तेव्हाच आपल्याला ह्या पुऱ्या बनवायला घ्यायचे आहेत. हे ठेवलात तर तुम्ही मग ह्याला थोडंसं असं पाणी सुटेल, म्हणून आपण हे मळून घेतलं की लगेच बनवायला घ्यायचं आहे. बघा, छोटे छोटे असे गोळे घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आपण इकडे गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे. असे चांगले चांगले रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला subscribe करा, बेल आयकनला प्रेस करा आणि छान छान रेसिपीज बघत राहा. हे बघा, तेल तापलेलं आहे. मग इथे मध्यम आचेवरती आपण ह्या पुऱ्या तळून घेत आहोत. असे हलक्या हाताने आपण इथे झारीने प्रेस करायचं, म्हणजे पुरी अशी मस्त फुलते. एका साईडने पूर्ण तळली गेली तेव्हाच आपण ह्याला दुसरी साईड तळून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी फुललेली आहे. आपण ह्याला दुसरी साईडनेही असंच तळून घेऊया. हे बघा, ह्या प्रकारे वाव, किती छान असे वाटतात. खायलाही तेवढे स्वादिष्ट आणि टेस्टी लागतात, मुलांनाही आवडतात.
हे बघा, अशा प्रकारे मी इथे ह्या पुऱ्या तळून घेत आहे. लोणच्याबरोबर, चटणीबरोबर, नुसतेही तुम्ही ह्या पुऱ्या खाऊ शकता. बघा, दुसरी पुरी टाकलेली आहे. अशा प्रकारे झाऱ्याने हळूवार असं त्याला प्रेस करायचं, जास्त जोरात दाबायचं नाही आहे. बघा, साईड साईडने असं दाबलं की ती पुरी फुलते अशी. मग एक साईड चांगली लालसर झाली की मग आपल्याला परतवायचं आहे. दुसरी बाजूही आपल्याला तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. नेहमी हसत राहा, आनंदी राहा, नेहमी खात राहा. धन्यवाद, thank you. हे बघा, अशा प्रकारे मी इथे तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, मस्त अशा पुऱ्या फुललेले आहेत. असं बघा, आतमधून वाव, बघा किती छान असं हे मस्त आतमध्ये पण मस्त शिजले गेलेले आहे पुरी. तळल्यामुळे छान, खूपच छान ही पुरी लागते.